Ambernath नगरपालिका हद्दीमध्ये नाल्यातच अतिक्रमण करून संरक्षण भिंत उभारण्याचं काम सुरू असल्याचं वृत्त एकमतमध्ये दाखवण्यात आलं होतं. या वृत्ताची दखल घेऊन पालिका प्रशासनानं या अनधिकृत भिंतीवर कारवाई सुरू केली आहे. Ambernathच्या लोकनगरी नाल्याजवळ पालिका प्रशासनानेच अनधिकृत भिंत उभारली होती. यासोबतच Ambernathच्या मोहनपुरम संकुलाच्या पाठीमागे असलेल्या मोठ्या नाल्यावर शेजारी असलेल्या एका शाळा प्रशासनानं थेट नाल्यातच संरक्षण भिंत उभारली होती. या प्रकरणाची तक्रार स्थानिक रहिवाशांनी पालिका प्रशासनाकडे केली होती. मात्र पालिका प्रशासन त्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करत होतं. सोमवारी मोहनपुरम येथील नाल्यावरील शाळा प्रशासनानं उभारलेली भिंत तोडण्याचं काम सुरू करण्यात आलंय. शाळा प्रशासनानं नाल्यातच ही भिंत उभारल्यानं Ambernathच्या आगरी सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी पालिका प्रशासनाकडे तक्रार केली होती. यासोबतच मोहनपुरम येथील सोसायटीने देखील पालिकेकडे तक्रार केली होती. या तक्रारीकडे दुर्लक्ष करत असल्यामुळे आजपासून आमरण उपोषण देखील सुरू करण्यात आलं होतं. या उपोषणानंतर लागलीच पालिका प्रशासनानं या भिंतीवर कारवाई सुरू केली आहे.
मी या मोहनपुरमचा रहिवासी आहे. 2016पासून आम्ही पत्रव्यवहार करतोय, मात्र नगरपालिका कोणतीही कारवाई करत नाही. आम्ही मागे उपोषणाचं पत्र दिलं तेव्हा त्यांनी सांगितलं की आचारसंहिता असल्यामुळे तुम्ही उपोषण मागे घ्या. आम्ही नगरपालिकेची ती विनंती मान ठेवून आम्ही ते उपोषण मागे घेतलं, पण सर्वात जास्ती आचारसंहितेमध्येच त्या ठिकाणी अनधिकृत बांधकाम झालेलं आहे. 12 मीटर DP रस्ता जर नगरपालिका त्यांना दिसत नाही का की 12 मीटर रस्त्यावर अनधिकृत बांधकाम चालू आहे? छोट्या छोट्या गाळ्यावाल्यांना, धक्कावाल्यांना त्यांच्यासाठी कारवाई करण्यासाठी फक्त अनधिकृत बांधकाम आहे का? हे असे पैसेवाले आज हे तुझ्या स्वतःच्या स्वार्थापोटी गुरुकुल शाळा जी अनधिकृत बांधकाम करते त्याच्यावर काय एवढे दिवस कारवाई केलेली नाही. म्हणून आज आम्हाला आगरी सेनेने सहकार्य करून ते स्वतः या ठिकाणी जातीने हजर राहून उपोषणाला बसले. तसंच मी असेल आणि आमचे अजूनही एक सहकारी आहेत ते पण असतील, आम्ही येथे उपोषण करणार आहे.
Ambernath नगरपालिकेवरती आगरी सेना आक्रोश आंदोलन धडक मोर्चा काढणार होती, परंतु नगरपालिकेने गेल्या 2 दिवसापासून विनंती करून धडक मोर्चा काढू नका, कारण आगरी सेनेचा ज्या वेळेला आक्रोश मोर्चा निघतो त्यावेळेला आक्रोश या शब्दामध्येच सर्व काही दडलेलं आहे. आणि आगरी सेनेचा इतिहास राहिलेला आहे की आक्रोश मोर्चे ज्या वेळेला निघतात त्यावेळेला प्रशासनाला त्याची दखल घ्यावी लागते. जे गुरुकुल शाळेने बांधकाम केलेलं आहे नाल्यामध्ये अनधिकृतरित्या, ज्याच्यामुळे Ambernath पूर्वेच्या नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण झालेला आहे, सोसायटीमध्ये पाणी घुसणार आहे. 12 मीटर रस्ता प्रस्तावित विकसित आराखड्यामध्ये आहे, त्याच्यामध्ये अनधिकृत बांधकाम केलेलं आहे, त्याच्यामुळे लोकांना भविष्यात येण्या जाण्याकरता जो रस्ता आहे तो त्यांनी खाजगी मालमत्तेप्रमाणे वापरण्याकरता बंद केलेला आहे. मी आपणाला एकच सांगेन, रस्ते, नदी, नाले हे राष्ट्राची संपत्ती आहे आणि राष्ट्राच्या संपत्तीचं संरक्षण करणं हे प्रत्येक भारताचं प्रथम कर्तव्य आहे, ते मी बजावत आहे आणि आगरी सेनेच्या माध्यमातून मी आज इथे उपोषणाला बसलेलो आहो. आम्ही आक्रोश मोर्चा थांबवलेला आहे तुर्तास, परंतु उपोषण थांबवलेलं नाही आहे. परंतु कारवाई जर पूर्ण झाली नाही तर यदाकदाचित उद्या आगरी सेनेचे फक्त आज आमचे इथे एक 50-100 पदाधिकारी आले आहेत, पण मी साती जिल्ह्यातनं हजारोच्या संख्येने इथे पदाधिकारी उपस्थित राहतील आणि दिबा पाटलांच्या मोर्चाचं आयोजन आगरी सेनेने ज्या पद्धतीने नियोजन केलं होतं, आगरी सेनेचा पदाधिकारी पोलीस स्टेशनमध्ये, परंतु नागरिक दिबा पाटलांच्या मोर्चामध्ये, हे सर्व news मीडियाने बघितलेलं आहे. आपण सगळ्यांनी बघितलेलं जनतेने की दिबांचा मोर्चा लाखोने घडला होता. फक्त नागरिक आम्हाला आव्हान करायचं आहे की आक्रोश मोर्चाला संपूर्ण आगरी सेना धावून या. बस Ambernath प्रशासनावर, नगरपालिका प्रशासनावरती त्याची दखल त्यांना घ्यावी लागेल, म्हणून पूर्ण कारवाई करा हीच शासनाला मी विनंती करतो. जो पावसाळी प्रवाहाचा नैसर्गिक नाला आहे, ज्या नाल्यामध्ये पावसामध्ये एक मोठ्या नदीचं स्वरूप प्राप्त होतं, त्या नाल्यामध्ये त्यांनी एक मोठी सिमेंट कॉन्क्रीटची भिंत बांधून त्याच्यामध्ये भरणी करून अतिक्रमण करून ते नाला अरुंद करण्याचं काम केलेलं आहे. दुसरी गोष्ट,
हम लोग मोहनपुरम के रहवासी हैं, हम सब लेडीज़ हैं मोहनपुरम के, यहाँ पे सब हम लोग उपस्थित हैं। हमारे घर में, हमारे मोहनपुरम में गुरुकुल की तरफ से जो नाला उन्होंने बंद किया, उसका पूरा पानी हमारे यहाँ पे आ रहा है, जो अभी टिंक कर रहा है, स्मेल दे रहा है, जो हमारे बच्चों के लिए, हमारे स्वास्थ्य के लिए, सबके लिए हानिकारक है। और हर किसी को ये पता है कि ये सब हमारे साथ इनजस्टिस हो रहा है और हमने वोट दिया, इसलिए हम लोग ये हक मांग रहे हैं कि आज हमें वो जस्टिस मिलना चाहिए, क्योंकि वोट के लिए हम लोग जैसे निकलते हैं ना बाहर, ऐसे अभी उनको हमारे लिए निकलना पड़ेगा। और हम लेडीज़ ने ये ठाना है कि हमारे घर में, हमने पहले भी कहा कि जैसे हमारे घर में छोटा सा कॉकरोच भी आ जाता है, छिपकली भी आ जाती ना, तो हम भगाते हैं हमारे बच्चों के लिए, अपने लिए। तो हम चुप नहीं बैठेंगे, हमें जस्टिस चाहिए और हम उनके लिए खड़े रहेंगे। जहाँ बनना पड़ा तो झांसी की रानी बन के भी खड़े रहेंगे। क्या लेडीज तैयार हो? जिंदाबाद।
नारी शक्ति।
यहाँ पे 450 फ्लैट्स हैं। हम लेडीज अपना सब काम छोड़ के भी यहाँ पे खड़े हैं, सुबह से यहाँ पे हैं, अपने घर बचाने के लिए ही हम लोग यहाँ पे खड़े हुए हैं और यहाँ से नहीं हिलेंगे। गुरुकुल हमारे जब तक जस्टिस नहीं करेगा, नगर पालिका जस्टिस नहीं करेगी, हम लोग यहाँ पे रहेंगे। हम लोग, हमारी भी ड्यूटीज़ हैं और कहते हैं कि हर किसी के पीछे लेडीज़ खड़ी रहती हैं तो सपोर्ट मिलता है, और आज हम लोग सब आपके साथ खड़े हैं। आगरी सेना तो हमें सपोर्ट कर रही है, लेकिन हमारे यहाँ पे बहुत मोहनपुरम का भी बहुत बड़ा सपोर्ट है, जो आज सब काम छोड़ के, इवन मैं टीचर हूँ, वो छोड़ के मैं यहाँ पे खड़ी हूँ, क्योंकि मैं अपने बच्चों को बता सकूँ कि ये सब इनजस्टिस हो रहा है, आप भी कभी ये नहीं होने देना अपने साथ।
ये कितने महीने से चालू है?
यहाँ पे ये 2016 से हमने पहले अप्लाई किया था, उन्होंने धीरे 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 ये बढ़ाते गए हैं।
और हमें जस्टिस 2016 से नहीं मिला है, तभी हम लोग यहाँ पे अभी ये मुद्दे पे हम लोग फाइट कर रहे हैं अभी।
या कारवाईनंतर आंदोलनकर्त्यांनी आणि तक्रार करणाऱ्या शाळा प्रशासनाच्या विरोधात अनधिकृत भिंत उभारल्याच्या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. Ambernath शहरात मोठ्या प्रमाणात नाल्यावर अनधिकृत बांधकाम करून नाले अरुंद केले जात असताना देखील पालिका प्रशासन त्याकडे दुर्लक्ष करतंय. त्यामुळे भविष्यात शहरात पाणी तुंबणार नाही याचं नियोजन करायचं असेल तर अतिक्रमणांवर कारवाई करणं गरजेचं आहे. Siddhesh Harwate, Ekmat news, Ambernath.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.